मध्ये क्लिअर दिसतं ना, तू तर दिसा नाहीच बाहेर. तर काय नाही, आली होती जेवायला, म्हणलं जेवून जावं ह्यांच्यातून काय केलंय काय बघावं ती पण आहे ना. आत्या
बेसन भाकरी केली ते की
ह्यांनी केले बेसन भाकरी. तर मग आत्याच्या हातची छानपैकी बाजरीची भाकरी
मस्त पैकी. आमच्यात बापू जेवलं नाहीत आज.
बेसन खाऊन जावं म्हणलं. बापू का जेवलं नाही? तुम्ही भांडला सकाळी, सकाळी भांडला तुम्ही.
हा
बापू जाऊन वडापाव खाल्ला तो वर कागद ठेवला.
हा बापूने वडापाव खाल्ला, अर्ध पातेलं ब दूध गरम केलं, पिलं. आणि परत ना आता गेलतो कुठं फिराय, तिकडे च्या पिऊन आला असत्या. आणि मग बापूला कशाला भूक लागती.
वस्तीव गेलतो वस्ती.
वडापाव खाऊन आलोय बापूंला आमच्या असतं म्हणजे वडापावचं मला वाटतं दोन दिवसातनं
आणि टपून खाला ते खाला आणि मांजराला टाकला.
म्हणजे घरी.
आम्हाला ते खून दिसली, वडापाव कुठे कुठला आला इथं, मांजराला पाव टाकला.
हम्म वडापाव कुठनं आला वर कागद बघा ते तसाच आहे तिथं मिरच्यांचा.
हा
तुमची नजर लयच बारीक आहे ग. खावं का नाही त्यांनी काय मग.
नाही बा, आमचं नसतं काय काय आता आमच्या खिशातलं पैसे जात नाही, त्यांच्याच खिशातले जातात. तपलं ते कमावत्यात आणि तपलं ते खात्यात,
हम्म.
ही क- ही फ्रॉक मागवली अश्विनी.
त्याच्यामुळं काय नाही अडचण.
हा तिला ते ऑनलाईन मागवलेली है ना.
आणि काय ग ग- ही
चा काय म्हण की धडा ना गोडाची है ना,
एकाच कलरच्या
नाही छान दिसते पण लय भारी दिसते.
तिला आवडली है का नाही बाय?
मला दिसेल का ग चांगले असले एक मागवलं मोठं.
नाही म्हणा तुला नाही धडा ना गोडाचं दिसायचं.
नाही पण फरक चांगली दिसते, चिव रोज घाली जा.
दादाना गोडाचं नाही दिसत.
थांबा, हे असं काय नीटच दिसा नाही.
कोण?
हो का, पुढच्या सेल्फीच्या ह्याने दिसानाच अजिबात काय.
हा हा.
तर ह्यांची जेवण झाल्या तर इथं माझं पण जेवण झाले.
जेवण झाले अगं, मैदा कटाळा आला, इतकं ऊन लागले.
पण ह्यांचं काय अगं सर ना बाजूला काय चाललंय ह्यांचं म्हणलं बघून जावं. आलीच नव्हती इकडं, सकाळी आलती त्याच्यावर, सकाळी आलती त्याच्यावर काय आली नव्हती इकडं.
अगं इतका कटाळा. आणि आम्हाला तर नको झाले ती काढून काढून धन धन ती वजी आणलेली धनेचीच आहेत की.
कसलं धन कोथमीर काढली का म्हणजे?
नाही नाही धन आलेलो.
कोथिंबीरील धन आलेलं.
हो,
हम्म हम्म.
तीन वजी निघल्यात.
म्हणजे आता ती वाळवायचं अन, काढायची, त्याचे धन निघतात.
भरवायचं. हा आणि धन काय टाब्याची टाबे आहेत ती.
बर, घरचं धन तयार होत्यात परत टाका है ना.
तिला जेवायचंय ना.
कुणाला नाही जेवून आली मी. आज भाजी केली होती कांदवणी, मला काय आवडत नाही कांदवणी, ह्यांना आवडतं. चिव तुला आवडलं कांदवणी? हा कशी करते चिवला पण नाही आवडलं आमच्या.
हम्म.
असू द्यात तर
मुकी लागती मला कालवण.
तिला डाळ कांदा आवडतो.
हो लय कामाची आहे खाना
वय आता कुठलं
असू द्या, चुलीवर असा मस्तपैकी स्वयंपाक केला आत्यांनी, रोजच करतात म्हणजे चुलीवरच भारी आता आहे ना
खाना.
लय भारी लागतो, म्हणजे आम्ही लय गरम गरम जेवतो दोघी.
म्हणजे. आणि उरकतो पण गॅसपेक्षा चुलीवर स्वयंपाक.
हा तिने कालवण केलं आणि मी भाकरी केली.
एकदा एकदा जाळ लागला की झालं संपलं.
तिने बेसन केलं आणि मी भाकरी केली.
हम्म.
काय नाही, किती उशिरा लागलो स्वयंपाकाला तर लगेच जेवायचं होतं.
मी किती भारी दिसते.
आणि आता तर कुत्र्यांना भाकरी हॉटेलमधनं येते त्या शिळ्या पाक्या.
तिकडून येतात हॉटेलवरनं. हा नाही ठेवतात किती सगळं नीट गोळा करून.
तो कॅरेट भरलं एक.
नाही त्यांना सांगितलं.
रात्री बी नाही म्हणत होत्या पण ते
अगं पोरण हिन आणि तिथे
रात्री लय उशीर होता आणि ते गाडी दुसऱ्याची होती त्याच्यामुळे.
सरांच्या गाडीत आणायचं परत नाही कुठं म्हणलं.
<laughs>
सर म्हणते काय मॅडम म्हणते सगळं घरी घेऊन जायचं.
भाकरी तुकडान गोळा करून चालत. पण असं दे ग, लागतं इथं कुत्र्यांचं भागते चार नाही तर रोजच्या चार पाच भाकरी इथं घरी करावं लागतात.
उशीर झालाय मग. आणि एक तर उशीर झालता पाहिलाच तर
अयो लय भाकरी करावं लागते ते आम्हाला उलट कुत्र्यांना.
हम्म.
आणि आता एखादी शिल्लक राहील तर टेन्शन येते या.
का
मग काय आता भाकरी लय राहते ते मग.
असू देत की, आहेतच किती.
आणि आता लय शिल्लक राहिल्या.
बापू जेवून आलं ना त्याच्यामुळे.
बापूने कोरभरच खाली, अण्णाने ज्ञानून नुसत्या चपात्याच खाल्या गरम करून.
हम्म.
आणि मग आम्ही दोघी किती दिवा लावायचो आणि भाकरी झाली त्या नऊ.
आयुष्यपत आणि तुम्हाला दोन भाकरी लय झाल्या असत्या.
आणि मग आणि मी अगं आता म्हणलं बघ,
<laughs> अहो तुम्ही सकाळच्या बी नऊ भाकरी घरात नसता लाते तर.
मी म्हणलं आता ही सातवी भाकर काय करायचं, बस करायची बरं का.
हम्म हम्म.
पाण्यात ओतलंय, पाणी घेतलंय होत.
आणि तेवढीच भाकर करायची होती, पाणी जे पडलं त्या क- तीन भाकरी झाल्या तरी
पातळच.
पातळ.
<laughs> असू द्या.
आणि करू काय मग आता.
हम्म.
आता काय करा ठपायचं
आणि त्यात माणसांनी खाल्ल्याला मग त्याला टेन्शन आलं.
हम्म. नाच करू वाटत नाही का नाही?
हम्म.
असू दे तर चिवीचा आमच्या हातच नाचतोय मध्ये.
हो बाजरी किती भारी आपली, बाजरी किती भारी, नुसती हिरवीगार.
हा हो पण आता पाखरं काय करायचे
पाखरं एक सुद्धा नाही यंदा.
एक पाखरू नाही सगळ्यांच्या
नाही का? पण तिथं
ती बाबळ तुटली पडली ना, त्या बाबळी लय पाखरं दिसत होती.
मोठी बाबळ पडली. हो
त्यांची घरची फिरते तात्या ते राहतच नाही.
असू द्यात तर बाय लागली खटाखटा करा इकडं भांडी घासाय बसली.
अगं मला इतकं अश्विनी कटाळा आला, इतकं म्हणलं
सकाळचं लवकर उठते त्याची मम्मी
हा ना गो, आम्ही गोंधळलो होतो दिवस मावता.
हा.
ओ, काय करते
गवताचं एक वज काढलं,
असं वाटायला आता काय चक्कर येते का काय, कुठलं ऊन
माहिती का? सकाळचं
त्या
लागलं काय
सकाळचं उठते बर का
हो का आल्या गोळ्या खाल्या आणि झोपली.
सोपं
मम्मी, सकाळचं उठते बर का,
तो गोळ्या तिथे
हम्म.
आणि सकाळचं उठलं ना परत ना आंघोळ करते स्वतः, आणि ज्याची आंघोळ झाली नाही त्याला शिव्या दोन चार देते आणि धुणं धुईला जाते आणि म्हणते की तुमची तुम्ही कशी बी धुणं धुवा, आजी धु आजीला धुयाला लावते आणि जाते इथं अं, काय म्हण करते.
कुठं जाते? हे काय आंघोळ केलं की धुणं धुया जाते ते होय ग?
नाही बाई, म्या धुलं धुलं नाही एवढ्या अजून वर्षात.
आजीने कवा धुणं धुतलंय का इतर आजीला
आजी नाही धुणत होत, ती डबल डबल धुणत होती. ती आंघोळ करते.
मला येतो धुण्याचा कटाळा आणि तिला येतो स्वयंपाकाचा कटाळा. मला धुणं बरं वाटत, तिला धुणं बरं वाटतं आणि मला स्वयंपाक बरं वाटतं.
तू कधी ऐकल्या शिवाय दिलेला? सकाळी काकाला देत होते है का नाही?
काकाला काका आंघोळ करतच नव्हतं म्हणून.
मला बसल्या बसल्या वाटतं इथनं तिने हाक मारू नाही फक्त.
<laughs> सकाळी का म्हणून बाई ओरडत होती तू होय?
मपली मी कवर बी स्वयंपाक.
कधी अगं गाडी चार्जिंगला लिहून लावा, गाडी चार्जिंगला लिहून लावा. नऊ वाजलं तरी गाडी चार्जिंगला लिहून लावा ना.
आणि ही म्हणली हो शिव्या देते अण्णाला आंघोळ करा नाही म्हणून.
आणि तू सांग, ह्यांना शाळेत जायचंय दहा वाजता म्हटलं तासात किती गाडी चार्जिंग होते? त्यांना आखलीचं भाग आहेत का व्हायचं आहेत का?
अरे उद्या माझा पेपर आहे.
कसला?
हा संदीप कुठं गेला?
मराठीचा.
झोपल्यात.
का ग?
झोपले ते.
ए, माझं बुधवारपासून.
आणलं का तेल
गेलच नाही.
गुरुवारी सूट.
दहाला मग तर आम आमचं तर पटांगणच आहे की
हिथंच होतं काम.
गुरुवारी सुट्टी, गुरुवारी सुट्टी,
सकाळ मग आता.
कशाची?
गुरुवारी सुट्टी, रक्षाबंधन.
जेवून झोपला होय तुम्ही?
शनिवारी रक्षाबंधन आहे.
आय लोणचं कसलं झालंय?
मस्त छान झाले पण मूर्त आहे अजून दोन दिवसांनी टाकायच्यात ऑर्डरी.
यो.
आता काढायचं आंब.
आता पार रक्षाबंधन ही झाल्या आणायचं बाई निवांत व्हायचं.
खडी
लय ही होतं या वेळेस पावसाचं बी बघावं लागलं. नेमकं आंबा फोडायला पाऊस चालू होता.
नाही ग, उलट ऊन होतं एवढ्या दोन तीन दिवस.
आता ऊन होतं पण ते आता गाडी नाही होत वाटतं त्यांची.
हा,
आता गाडी नाही होत त्यांची.
नाही तर ऊन होतं, सगळं होतं.
खडी खडी मधला.
असू द्यात तर बाय सगळ्यांना.
हा झालंय तुम्हाला पाचशे किलो म्हणलं तरी काय थोडं झालं काय?
पाचशे सहाशे किलो झाले जवळजवळ.
हा आणि मग
Good night, sweet dream.
त्यातलं गेलंय की जवळजवळ
Good night, sweet dream, take care, bye bye.
सत्तर पंच्याहत्तर किलो तर गेलंय त्यातलं.
गेलं अर्धे.
हो, ऑर्डर बुकिंग चालू आहे. म्हणजे ऑर्डर घेऊन ठेवते, या सगळ्यांना सांगते की बाबा मूर्त आहे म्हणून दोन दिवसाने कुरिअर पॅक केलं जाईल असं.
हा
परत पण लय लोड ऑर्डर घ्यायच्या बिन लिहायचं बिन पॅक बिन म्हणून असं.
होय की.
असू द्यात तर बाय सगळ्यांना. बाय कर आता.
Bye bye bye.
Good night, sweet dream, take care, bye bye.
हिला कशाला आणलंय तो मागं होय?
ती महागच असतील.